नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, आज आपण सावळजमध्ये सरांच्या बागेत आहे. नितीन सरांच्या सावळजमध्ये सावळजचे सरपंच बी ते होते. ह्या द्राक्ष बागेची छाटणी 10 तारखेला केलेली आहे,
सप्टेंबर.
10 सप्टेंबरला केलेली आहे. बागेचा आज 40-41वा दिवस आहे. बागेत कुठंसुद्धा कूज आणि अंडागळ किंवा डावणी नाही आहे. अत्यंत सुंदर नियोजन द्राक्ष बागायतदाराने ह्या केलेलं आहे. त्या द्राक्ष बागायतदाराला खरोखर धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. मी त्यांना एक विचारतो की बाबा काय पद्धतीनं आपण नियोजन करत आलात आणि कशा पद्धतीनं बाग इतकी सुंदर ठेवली आपण?
सर, मी 10 सप्टेंबरला छाटणी घेतली. वातावरणाचा पूर्ण अंदाज पाहिला, पुढं पाऊस कसा आहे, पाठीमागं पाऊस कसा आहे, आणि आपलं जे ट्रेनिंग होतं त्या ट्रेनिंगचा सुद्धा मला इतका फायदा झाला की कधी छाटणी घेतली पाहिजे, कुठली औषधं मारली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी काय करतो, कुठलाही मुहूर्त न बघता माझ्या मुलीचा वाढदिवस आणि मुलाचा वाढदिवस आहे ना, त्यावेळी मी छाटण्या घेतो. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे तुमचे व्हिडिओ मी फक्त फॉलो केले आणि तुमची सगळी ट्रीटमेंट चालू केली. आंतरप्रवाही औषधं याला फक्त आत्तापर्यंत 4 हात झालेले आहेत. 4 हाताव्यतिरिक्त कोणतंही आंतरप्रवाही 4 हात झालेले आहेत.
40 दिवसात 4 हात.
कोणतंही मी आंतरप्रवाही औषध मारलेलं नाही. सगळी कॉन्टॅक्ट थेरी वापरलेली आहे. आणि मोरचूद, ब्लु कॉपर आणि M45 जे तुम्ही सांगितले ते सगळं सोनंच आहे. म्हणजे त्याच्यासारखं सेफ, सुंदर, म्हणजे त्याच्याबद्दल आम्हाला इतकी भीती होती. आज 40वा दिवस आहे. मी 40व्या दिवशी मोरचूद M45 आणि ब्लु कॉपर बरोबर जे मारायला लागलोय. म्हणजे एवढा मी आज कॉन्फिडन्स आहे की आज माझ्या प्लॉटमध्ये कुठेही जावा, तुम्हाला 1% सुद्धा गळ दिसणार नाही.
गळ दाखवा शेतकऱ्यांना, गळ दाखवा किंवा घड दाखवा. छान, खूप सुंदर. आणि दुसरं वैशिष्ट्य यात असं आहे की पाऊस भरपूर चालत असल्यामुळं थ्रिप्सची औषधं आपण अजिबात दिलेली नाहीत, बरोबर आहे का?
नाही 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 दिली.
थ्रिप्सचे खूप चांगले स्प्रे आपले ह्या पावसामुळे वाचलेत, म्हणजे पावसाचा हा सुद्धा एक फायदा आहे. आणि तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये किती ट्रॅक्टर किती चिखल आहे किंवा किती ड्रायव्हरची किती कसोशीनं ड्रायव्हिंग करतोय आणि त्या पद्धतीनं बाग आणायचा प्रयत्न करतोय. फक्त यांचा एक आदर्श असा आहे की कोणतंही कारण न सांगता आलेल्या परिस्थितीवर मात करत त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं प्लॉट त्यांनी सुंदर केला आहे. शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही?
गेले 3 वर्ष झालं आपण बघतोय वातावरण, तर गेल्या 2 वर्षापेक्षा ह्या वर्षी वातावरण तसं चांगलं आहे. शेतकऱ्यांनी घाबरून न जाता जर सरांचे व्हिडिओ फक्त फॉलो करा, बाकी बाकी काही करू नका. मी काही करत नाही. रोज सकाळी सरांचा ऑडिओ आणि व्हिडिओ बघतो, त्यानुसार काम करतो. सरांना मी फोनसुद्धा करत नाही आणि त्यांचे सगळे फक्त चार्ट फॉलो करतो. कोणतंही खर्चिक असं काही त्यांचं नाही, म्हणजे आंतरप्रवाही औषधं तर एकदम कमी आहेत. कॉन्टॅक्ट थेरीवर त्यांचा भर आहे आणि म्हणजे जास्तीत जास्त कमी खर्चात कसं करता येईल, पानदेठ वगैरे सगळं केलं ना आपल्याला काही करावं लागत नाही.
छान, धन्यवाद. आदर्श निर्माण करताय ह्याचं विशेष करून कौतुक आहे, कारण तुम्ही राजकारणातही असता आणि समाजकारणातही असता. तुमच्यासारख्या बागायतदारांनी पुढे येऊन कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी ट्रेनिंग घेऊन करता येते दाखवताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.